अशा प्रकारे ही आपली पूजा करायची आहे. देवासमोर असे दिवे लावतात आणि पूजा करतात. तर हे अशा पद्धतीने आपले तयार झालेले आहेत नागदिवे. तर हे अशा पद्धतीने आपले नाग नागदिवे म्हणजे नागपूजेचे नागदिवे बनवून हे आपले तयार आहेत. नमस्कार, Annapurna Rekha Marathi या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आप आज आपण बनवलेले आहेत हे नागपूजेसाठी नागदिवे. तर हे चंपाषष्ठीच्या अगोदर एक दिवस बनवायचे असतात, आदल्या दिवशी संध्याकाळी. तर पारंपरिक रेसिपी आहे आपली ही. आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक सणाला वेगवेगळ्या नैवेद्यासाठी पदार्थ बनवला जातो. तर हा सुद्धा पदार्थ नागपूजेसाठी बनवला जातो. तर व्हिडिओ पूर्ण पहा, सविस्तर कृती सांगितलेली आहे. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. आज आपण बनवतोय चंपाषष्ठीच्या अगोदरच्या दिवशी नागदिवेची म्हणजे नागदेवतेची पूजा असते, त्यासाठी नागदिवे बनवले जातात. प्रत्येक भागामध्ये वेगवेगळी पद्धत असते. आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक सणाला वेगवेगळा पदार्थ बनवला जातो नैवेद्यासाठी. तर यासाठी नागदिवे असतात. त्यामध्ये हरभराची भाजी असते, म्हणजे ह्या सीझनमध्ये हरभरा भाजी मिळते, पण आता इकडे शहरामध्ये पुण्यात भेटत नाही भाजी, तर आपण दुसरी कुठली तरी भाजी बनवायची नैवेद्यासाठी. आणि वरण भात असा साधा साधा नैवेद्य असतो. तर त्यासाठी आपल्याला नागदिवे बनवून घ्यायचे. नागदिवे बनवण्यासाठी हे घेतलेलं आहे बारा पाकळ्या लसणाच्या, जिरं आणि मीठ. तुम्ही जर लसूण वापरत नसाल तर स्किप केला तरी चालेल, म्हणजे त्यामुळे छान टेस्ट लागते, म्हणून तो लसूण वापरायचा. तर आपल्याला आता हे कुटून घ्यायचे. तर आपल्याला यामध्ये आता जिरं घालायचे. जिरं लवकर बारीक होण्यासाठी आपल्याला मीठ वापरायचं आहे. तर हे अर्धा चमचा मीठ घेतलं आहे, आपल्याला नंतर मीठ नाही वापरायचे. काय होतं ना, मिठामुळे जिरे लवकर बारीक होतात. आमची आजी हे नागदिवे बनवण्यासाठी पीठ गिरणीवरचं वापरत नसे, जात्यावरती दळून घ्यायची. म्हणजे काय होतं, थोडंसं असं जाडसर पीठ येतं, त्याचे असे छान बनतात. पण हे मी गिरणीवरचंच वापरणार आहे. तर हे जिरे छान बारीक कुटून घ्यायचेत आपल्याला. तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून, मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेतलं तरी चालेल. तर आता हे जिरे बारीक झाले छान, त्यामध्ये आता लसूण घालायचं आहे. लसूण नाही वापरला तुम्ही तरीसुद्धा चालतो नैवेद्यासाठी. जर आता लसूण, जिरे आणि मीठ छान बारीक झाले.
ह्याला आपल्याला आता पीठ मळून घ्यायचे. तर आता हे घ्यायचं आपल्याला बाजरीचं पीठ घेतलंय एक कप. तुम्हाला जेवढे बनवायचे त्या हिशोबाने घ्या. आणि हे आपण लसूण, जिरे आणि मीठ कुटून घेतलेले हे घालायचे मध्ये. हे असे वरणामध्ये खूप छान लागतात. आपण एरवी पण बनवू शकतो. अशा वाट्याचा आकार देऊन बनवायचे आणि उकडून घ्यायचे. खूप छान वरणाबरोबर एरवी पण छान लागतात खाण्यासाठी. तर याला मिक्स करून घ्यायचे. तर ह्याचं आता थोडं थोडं पाणी घालून घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला नागदिवे बनवायला सोपं जातं. खूप सोपी रेसिपी आहे, झटपट बनतात आणि असे आपल्याला जर खाण्यासाठी बनवायचे असतील तरी पण एकदम मस्त टेस्ट लागते. एकदा नक्की बनवून पहा. मी तुम्हाला दाखवते आपल्याला एरवी खाण्यासाठी कसे बनवायला हवेत ते पण दाखवते. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये प्रत्येक सणाला वेगवेगळा पदार्थ असतो, प्रत्येक राज्यामध्ये, प्रत्येक भागामध्ये. हे सण आहेत म्हणून तरी आपण वेगवेगळे पदार्थ बनवतो. थोडंसं पाणी लावायचे आणि मऊ करून घ्यायचे. आता जास्त पाण्याची गरज नाही, टाईट राहिले पाहिजेत. तर अशा प्रकारे हा घट्टसर मळून झाले. मी बनवून दाखवते नागदिवे कसे बनवायचे ते. आपल्याला मोठ्या छोट्या आकारामध्ये जसे बनवायचे तसं पीठ घ्यायचे. आता एकीकडनं असं वाटीचा आकार झाला आहे, दुसरीकडनं मोठी थोडीशी मोठी वाटी बनवायची, म्हणजे आपल्याला दिवा लावता येईल अशा पद्धतीने. असं छान पातळसर बनवून घ्यायचं, म्हणजे पटकन उकडलं जातं, कच्चं राहत नाही. आणि आपल्याला ह्याला वाफेवरतीच उकडून घ्यायचे. हे पहा अशी वाटी झालेली. आता ह्याला असा दिव्याचा आकार द्यायचा आहे असं. तर बघू शकता अशा प्रकारे आपल्याला हे नागदिवे बनवून घ्यायचे. आणि जर तुम्ही खाण्यासाठी बनवत असाल ते पण दाखवते. थोडंसं जास्त पीठ घ्यायचे आणि आपली वाटी असती त्या वाट वाटीचा आकार द्यायचा त्याला.
असे पदार्थ पारंपरिक जुने पदार्थ खूप टेस्टी असतात खाण्यासाठी. अशा प्रकारे पातळ अशी वाटी बनवून घ्यायची अशा पद्धतीने आणि मग नंतर हे नागदिवे आपल्याला ज्या प्रकारे उकडायचे तसेच ते पण वाट्या उकडून घ्यायच्या आणि मस्त असं खमंग साधं फोडणीचं वरण बनवायचं आणि तूप आणि हे ह्याला फळं म्हणतात तर ते एकदम असे मस्त टेस्ट लागते. बाजरीच्याच पिठाचे बनवत असतात. तर आता हे सर्व नागदिवे मी बनवून घेणार आहे. तर हे अशा प्रकारे हे अकरा बनवलेले आहेत. आपल्या इकडे पाच, नऊ, अकरा, एकवीस, एकावन्न, एकशे एक अशा शुभ आकडा मानला जातो. तर हे अकरा बनवलेले आहेत. तर असं म्हणतात की घरामध्ये जेवढे पुरुष माणसं आहेत त्या प्रत्येकाला पाच पाच असे बनवत असतात. तर एवढे काय म्हणजे आपण हे अकराच बनवलेले आहेत. त्याला नागदिवे उकडण्यासाठी कढई ठेवली, त्यामध्ये पाणी घालायचे आणि पाण्याला उकळी येऊ द्यायची. स्टीमरमध्ये सुद्धा चालतं पण खूप पसारा होतो म्हणून असेच आपल्याला चाळणीमध्येच उकडून घ्यायचे. ह्याला उकळी येऊ द्यायची. तर पाण्याला उकळी आलेली आहे, आपल्याला हे नागदिवे असे व्यवस्थित ठेवून घ्यायचे. आणि ह्या ज्या वाट्या बनवल्या ह्या सुद्धा ठेवायचे. ते सर्व नागदिवे ठेव ठेवलेले आहेत चाळणीमध्ये. तर आपल्या तर ह्याला फुल फ्लेमवरती आपल्याला सहा सात मिनिट अगोदर फुल फ्लेमवरती शिजवून घ्यायचं आणि मग नंतर लो फ्लेमवरती परत दहा मिनिट ठेवायचे. म्हणजे हे पीठ जाड आहे ना, छान शिजलं गेलं पाहिजे म्हणून. तर ह्याला आठ मिनटं झाले फुल फ्लेमवरती शिजतायत. आता आपल्याला फ्लेम लो करायची आहे आणि अजून आठ मिनिट ठेवायचं आहे, म्हणजे जवळजवळ सतरा अठरा मिनिट छान शिजायला हवं आहे ते. तर आता लो फ्लेमवरती ठेवायचे, गॅस कमी करायचा आपल्याला फ्लेम. तर आपले नागदिवे शिजत आहेत तोपर्यंत आपल्याला मेथी बनवून घ्यायची. एक चमचा तेल घातले, त्यामध्ये घालायचं आहे लसूण. लसूण छान परतलेला आहे, त्यामध्ये दोन हिरवी मिरची घातली कापून.
माझ्या अशा छान छान पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी आणि मला सपोर्ट करण्यासाठी Annapurna Rekha Marathi या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती क्लिक करा, म्हणजे माझ्या अशा छान छान रेसिपी पहिल्यांदा आपल्याला पाहायला मिळतील. तर आता मिरची पण परतलेली, त्यामध्ये आता घालायची मेथी. शक्यतो हरभऱ्याचीच भाजी असते, पण आज मिळाली नाही म्हणून थोडंसं मीठ आपल्या आवडीनुसार वापरायचे. तर मेथी शिजलेली, त्यामध्ये एक चमचा शेंगदाण्याचं कूट घालायचं. तर आता मेथी तयार झालेली आहे. तर आता ते पाहूया आपण, मस्त शिजलेले बघू शकता. आता गॅस करायचा आहे बंद. जवळजवळ अठरा मिनिट झालेले. तर आता बंद करायचा आहे गॅस आणि उतरून घ्यायचे. तर आता हे नागदिवे आपले काढून घ्यायचे पद्धतीने. तर आपल्याला यामध्ये असं फुलवाती घालायच्या, साध्या वाती वापरल्या तरी चालतात. आणि थोडं थोडं तूप घालायचे. तर ह्यामध्ये अजून थोडं थोडं तूप घालायचे. तर हे अशा प्रकारे मांडणी करून घेतली. तर आपल्याला दिवे लावायचे. तर हे अशा प्रकारे दिवे लावलेले आहेत. नागदिवे, वरण भात.
तर अशा प्रकारे आपले नागदिवे तयार आहेत. हे नागदिवे, वरण भात आणि ही मेथीची भाजी. तर अशा पद्धतीने आमच्या इकडे बनवले जातात आणि पूजा करतात. फक्त मे मेथीच्या भाजीऐवजी हरभऱ्याची भाजी असते. तरी असे सागर संगीत पूजा केली जाते चंपाषष्ठीच्या अगोदरच्या आदल्या दिवशी संध्याकाळी, तर त्याला नागपूजा असं म्हणतात आणि दुसऱ्या दिवशी मग चंपाषष्ठीची पूजा केली जाते. अशा प्रकारे ही आपली पूजा करायची आहे. देवासमोर असे दिवे लावतात आणि पूजा करतात. तर हे अशा पद्धतीने आपले तयार झालेले आहेत नागदिवे. तर तुमच्या इकडे कशी नाग नागदिवे कशा पद्धतीने बनवतात आणि नागपूजेची कशी पूजा असते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कमेंट करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला हा कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका. चॅनलवरती पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा.